तापाने आजारी असलेल्या 1.5 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांनी एका मोकळ्या जागेत खड्डा खोदून तिचा अंत्यविधी केला. कमी खोलीचा खड्डा असल्याने मोकाट कुत्र्यांनी मृतदेह उखरून त्याचे लचके तोडले. मृतदेह पूर्णपणे छिन्न विच्छिन्न झाल्याची धक्कादायक घटना बुलढाण्यातील मेहकर शहरात उघडकीस आली. विद्रूप झालेला मृतदेह पाहून अज्ञात आरोपींनी बालकांची हत्या केल्याची अफवा पसरली होती. मात्र पोलीस तपास अंती घडलेली दुर्घटना समोर येत आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत सखोल चौकशी केली असता हा मृतदेह जानेफळ रोडवरील झोपडीत राहणाऱ्या एका गरीब कुटुंबातील लहान मुलीचा असल्याचे समजले. भटकंती करणारे हे कुटुंब कसेबसे जीवन जगत आहेत. 1.5 वर्षीय मुलगी आजारी होती, त्यावर उपचार करण्यात आले, मात्र तापेमुळे तिचा मृत्यू झाला. आई वडिलांनी खुल्या जागेत खड्डा खोदला आणि तिच्यावर अंत्यसंस्कार केले, परंतु खड्डा जास्त खोल नसल्याने दुसऱ्या दिवशी मोकाट कुत्र्यांनी मृतदेह उखरून लचके तोडले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे.